मैत्रिणींनो, कसे आहात? तर आज थोडा उशिरा उशिरा ब्लॉग बनवला, हे बनवलं व्हिडिओ. पण आज माझा भाऊ खूप खुश आहे, कारण आज माझ्या भावाचा मित्र आला आहे. त्याचं नाव देवांश आहे आणि ते दोघं एकाच ग्रेडमध्ये आहेत. आता तुम्हाला सांगते त्यांच्या दोघांची गोष्ट. हां, एका पांघरूमध्ये झोपणार. आधीपासून मानवला, म्हणजे मानव ज्युनियर KG पासून, म्हणजे माझा भाऊ ज्युनियर KG पासून होता ना, तर देवांश त्याला मित्र मिळाला.
बघ, मानवने हात विसकटलं बघ.
आणि <laughs> मानव आणि देवांश खूप असे गोड आहे आणि म्हणजे त्यांचं काय आहे, भांडणं पण करणार, नंतर हे पण करणार, दोस्ती पण बोलणार.
शांत बस.
पण आता काय झालं, मम्मी देव माझ्या आईनी देवांशला घेऊन आले घरी. हां, थोड्या थोड्या वेळ देवांश रुसला, म्हणजे मानव रुसला देवांशवर की तो तो तुम्ही म्हणजे रुसला आणि तो खाली गेला. मग देवांशला करमला नाही, म्हणून म्हणून देवांश काय केलं, त्यांनी काय केले, त्याने ना मित्राला बोलवायसाठी गेला, म्हणजे मानवला बोलवा, माझ्या भावाचा. तर भावाला बोलवायला गेला, पण माझे पप्पा बोलाले की पहिले नाश्ता म्हणजे हे करून जा, चहा वगैरे खाऊन जा. तर थोडंच मिनटं देवांश बसला नाही की थोडंच मिनटं बसला नाही की मानूनी देवांश खालून आवाज दिला. मग आता तुम्हाला दाखवते त्यांची गोष्ट.
थांब, माझी बोट धुवायला पाहिजे. घे तू हे ढाकण बघा.
आधी ब्रश करायला जाऊ आपण.
हे घे.
मानव, देवांश.
हाय हाय, आम्ही आज ब्रश करत आहे.
आणि रात्रीचा समय झाला होता, तर आज इथं रात्री झाली आहे ना, तर रात्री झाली आहे, त्यामुळं ते मानव आणि देवांश ब्रश कधीच करत नाही ब्रश. पण हा आता देवा माझा भाऊ आला, म्हणजे माझा भाऊ नाही, देवांश आलाय म्हणून विनाकारण ब्रश करायचा. डेली तर करत नाहीत आपण, त्यामुळं. तर मानवला ना, तर आपण उद्या भेटू, उद्या रविवार आहे. Bye bye, Tata.